Durga's किचनमध्ये आज ही उडदाची भाकरी आणि ही
झणझणीत
गोळा चटणीचा बेत बनवणार आहेत आपण. या उडदाच्या भाकरीवर एक चम्मचभर साजूक तूप आणि या गोळा चटणीवर थोडंसं तेल. आहा, मस्त. सकाळ सकाळ ही जर पौष्टिक आहार आपल्याला जर भेटला ना, दुपारच्या 4पर्यंत काहीच भूक नाही लागणार, याच्यात काय वादच नाही. याच्यासोबत थोडासा पातीचा कांदा आणि लिंबू, बस. चला तर चालू करूयात. या ठिकाणी मी समप्रमाणामध्ये ज्वारी आणि उडीद घेतला आहे. उडीद अख्खंच घेतला आहे आपण. स्किप झाला आहे माझ्याकडून व्हिडिओ. तो दोन्ही अर्ध्या अर्ध्या प्रमाणात घेतलं आणि गिरणीमधून छानसं बारीक दळून आणलं आपण. आणि त्याला असं जसं आपण गव्हाची कणिक मळतो ना तशी मळली आणि त्या कणकेला आता भाकरीसारखं मी लाटणार आहे. या ठिकाणी एका साईडनं लाटायचं, जसं आपण भाकरी थापतो ना तसं, कारण हे उडदामुळं ना चिकट पीठ बनलेलं असतं, हे थापणं खूप कठीण जातं आणि मग जाडसर भाकरी होते. त्याच्यासाठी हा मी पर्याय निवडला आहे. तवा छानसा गरम झाला, त्याच्यावर आपण ही भाकरी टाकली आणि एका साईडने याला छानसं पाणी लावून घेऊ. पाणी लगेचच सुकल्या जातं, लगेचच वाफ यायला चालू होते. आता ही पलटी मारूत आपण. या भाकरीला भाजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, खूप लवकर ही भाकरी भाजल्या जाते आणि विशेषतः हे जर चुलीवर केलं तर आणखीन सुंदर. आता एका साईडनं झाली, दुसऱ्या पण साईडनं झाली. आता बघा, या ठिकाणी जर आपल्याजवळ जाळी नसेल किंवा आपली तव्यावर भाकरी भाजत नसेल तर या पद्धतीनं तुम्ही भाजा. या ठिकाणी तुम्ही लक्ष दिलं आहे, मी अर्धाच तवा घेतला आहे, जेणेकरून पूर्ण भाकरी जळणार नाही. म्हणजे अर्ध्या अर्ध्या तव्यावर आपल्याला कुठं कमी आहे कुठं जास्त आहे हे पण कळतं आपल्याला आणि आपल्याला पोळतही नाही. हे पहा, खमंग अशी आपण ही भाकरी ना छानशी भाजून घेतली. आता या भाकरीला आपण एका डिशमध्ये घेऊत. हे पहा, एका डिशमध्ये घेतलं आणि याच्यावर मस्तपैकी साजूक तुपानं आपण ना असा एक साजूक तुपाचा थर देऊत, ज्यानं पौष्टिकतेत आणखीन एक भर पडेल. हे पहा, अशाच मी 4-5 भाकरी करून घेतल्या आहेत. त्या सर्वांना आपण असं सुंदरसं तूप लावून घेऊत. आहा, ही भाकरी आणि दूध हेही सकाळच्या तुम्ही नाश्त्यामध्ये जरी खाल्लं ना, याच्यासारखं पौष्टिक दुसरं काहीच नाही. थंडीच्या दिवसात तर हे उडीद इतकं चांगलं आहे ना, खूपच पौष्टिक आहे. हे पाहिलं, आपल्या चारही भाकरी तयार झाल्या. त्यासोबतच आता गोळा चटणी म्हणल्यानंतर तिखट असते, म्हणून मी ही कोंदीची भाकरी केली आहे. जर जास्त तिखट लागत असलं तरी एक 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 घास कोंदीच्या भाकरीचा खायचा. यासोबतच तुम्ही गुळाची भाकरीही करू शकता, साखरेची. आता त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते आणि हा पातीचा कांदा आहे, बारीक बारीक घ्यायचा, जास्त जाड नाही घ्यायचा आपण.
कारण या बारीक कांद्यामध्ये गोलचटपणा खूप असतो, त्याच्यामुळं त्याच तव्यामध्ये आपण ना याला छानसं असं गोल्डन ब्राऊन करून घेऊ. आता बघा, मी प्रत्येक वेळेस ना याच्यावर झाकण ठेवत आहे, मला याचा आरोमा बाहेर नाही जाऊ द्यायचा. म्हणजे एक प्रकारे ना मला असं स्मोकी फ्लेवर याला द्यायचा आहे, जसं चुलीवर वगैरे येतो ना तसं. मी प्रत्येक वेळेस याच्यावर झाकण ठेवत आहे. हे पहा, छानसं आपला गोल्डन ब्राऊन झाला आहे, खरपूस झालेला आहे. आता त्याच्यातच आणखीन थोडंसं चम्मचभर मी तेल टाकते, थोडे जिरे मोहरी टाकून आपल्याला खूप असा मस्त असा गावरान टेस्ट द्यायचा आहे आपल्याला, म्हणून जिरे मोहरी मी टाकली आहे. लसण अद्रक टाकलं, छानसं खमंग याला भाजल्यानंतर एक कढीपत्त्याची दंडी टाकूत आपण. तुमच्याजवळ कोथिंबीर असली तर कोथिंबीरही टाका, मी या ठिकाणी टाकणार नाही कोथिंबीर. आता याच्यात जातील मोठभर 10 ते 12 असतील ब्याडगी मिरच्या आहेत. तुम्ही साध्या लवंगी मिरच्याही वापरू शकता, ज्वारी मिरची वापरू शकता, पण जास्त तिखट होऊ नये आणि कलरही छान यावा म्हणून ब्याडगी मिरच्या वापरे. हे आपलं ना 1 चमच जाईल मीठ, हे मोठं मीठ आहे, खडा मीठ, खूप छान टेस्ट लागते. आणि हा भत्ता आहे, हा संगमरवरचा भत्ता आहे, तुम्ही दगडी भत्त्यातही करू शकता. त्याच्यात मी अगोदर ना हे कांदा पूर्ण असा एकजीव करून घेते आणि त्याच्यातच हे आपण जे तव्यावर केलं ना तेही याच्यामध्ये घालूत हे सारण आणि छानसं वाटून घेऊ. एकदम बारीक पण वाटायची गरज नाही, असं ओबडधोबडही राहिलं तरी चालतं, एकदम सुंदर लागतं ओबडधोबडी. हे अशा नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत असते. याच्यामध्ये जाईल हा चतकोर लिंबू जाईल आणखीन टेस्ट वाढवण्यासाठी. तुम्ही नेहमी आपले चॅनलवर व्हिडिओज पाहत राहा, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तयार झाली आता आपली गोळा चटणी. या चटणीमधील याला असं गोळा करायची जी पद्धत आहे का त्याच्यामुळं मला ही चटणी खूप आवडते. याच्यामुळंच तर या चटणीचं नाव पडलं आहे गोळा चटणी. हे पाहिली, ही झाली आपली गोळा चटणी तयार. मस्त उडदाची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, त्याच्यासोबत ही गोळा चटणी मस्त लागते.